मित्रांनो नमस्कार, मराठी डिस्कव्हरीवर तुमचं स्वागत आहे. आणि मी आज तुम्हाला हे अल्बिनो मांजर दाखवतोय. अल्बिनो याचा अर्थ व्हाईट कलरच्या साधारणतः मांजरांना अल्बिनो म्हणतात. आणि याचे डोळे जर तुम्ही बघितलात ना तर हे डोळे वेगवेगळ्या कलरचे आहेत बघा. हा इकडचा आहे थोडंसं व्हाईट, त्याच्यामध्ये कलरचं कॉम्बिनेशन थोडंसं दिसतंय, आणि तिकडचं आहे त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं चेंजेस झालेले आहेत. म्हणजे अशा मांजरांचे डोळे हे निळेच व्हायला हवेत, बट हे निळे नाही आहे हो.
हे बघ, तुझं काय काय राहिले का नाही?
तर मेलॅनिन नावाचा जो काही घटक असतो, जो रंगद्रव्याचं काम म्हणून करत असतो, तो कमी पडतो अशा मांजरांच्यामध्ये. आणि पांढऱ्या मांजरांनाच हा प्रॉब्लेम जास्तीत जास्त होतो, कारण त्यांच्यामध्ये रंगद्रव्य कमी असतात. तर हे असं हे बघा, हे फार वेगळ्या पद्धतीने आपल्याला दिसेल. निसर्गाचा हा मोठा चमत्कार आहे असं आपणही म्हणतो, पण हे रंगद्रव्य कमी झाल्यामुळे असे काही घटक आपल्याला जाणवतात.
अरे विमान आलो,
तर बऱ्याचदा सापांच्यामध्ये हा एक प्रकार दिसतो, पक्ष्यांच्यामध्ये असा एक प्रकार दिसतो.
विमान आलो, विमानावरती
माझ्या एका मित्रानं, वैभव म्हणून आहे, त्या वैभवनं बुलबुल हा पक्षी पकडला होता आणि त्याचंही असेच रंगद्रव्य कमी झालेले होते
आलं तर हे व्हिडिओ बनवत येणारच नाही कधी. नाही.
आणि तो खूप प्रसिद्ध झाला होता तो फोटो.
येणार तू रिक्षात
पक्ष्यांच्यामध्ये सुद्धा असं होतात, माणसांच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जाणवतात.
आई.
तर हा डोळा अगदी क्लोज बघा, हा व्हाईट कलर आणि थोडंसं त्याचे कलर कॉम्बिनेशन्स बदललेले आहेत. जन्मताच हा प्रकार झालेला आहे. आणि इकडला जर तुम्ही डोळा बघितलात या मांजराचा, हा डोळा जर बघितला तर हा वेगळा आहे. हे पांढऱ्या मांजरांच्या मध्येच हा प्रकार तुम्हाला जास्त आढळेल. आता हे स्पष्ट दोन्हीच्या दोन्ही स्पष्ट दिसतात बघा. हे हे
वेगळ्या वेगळ्या डोळा नाही.
हे बघा, आता हे क्लिअर तुम्हाला दिसायला लागेल. तर हे एक वेगळं वाटलं म्हणून मी तुमच्या समोर शेअर केलं. तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, काय विसरू नका. धन्यवाद.